नमस्कार, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्ण नाईक. आज आपण आलो आहोत Nashik येथील खंडोबा महाराज पटांगण. आज champashashti निमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला जाणार आहे. champashashti साजरी केली जाणार आहे. आपण पाहत आहोत नदीच्या किनाऱ्यावर, पलीकडच्या किनाऱ्यावर नाशिकमधील प्रसिद्ध असे खंडोबा मंदिर आता भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या दिसत आहे. आपण थोड्या वेळानेच नदीच्या त्या किनाऱ्यावर जाऊया. Nashik Nature चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. Good morning. Khanderao Maharaj की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. आज champashashti निमित्त Nashik येथील श्री खंडोबा महाराज पटांगण जागृत असे श्री खंडोबा महाराजांचे मंदिर आपल्याला बघावयास मिळते. champashashti निमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भक्तगण जमले आहेत. आत्ताच आपण पाहत आहोत भक्तांची मोठी रांग खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी लागलेली आहे. आता आपण नदीच्या पलीकडील श्री नरसिंह गोपालदास सं संजीवन समाधी मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत व भक्तगण नदीच्या पलीकडून सुद्धा खंडोबारायाचे दर्शन घेतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी बाहेरगावावरून आलेल्या गाड्या पार्किंग झालेल्या आपल्याला दिसत आहेत. champashashti यात्रेनिमित्त जनार्दन स्वामींची जाहीर सभा. आता वेरुळी या ठिकाणी सुद्धा श्री जनार्दन स्वामींचा सप्ताह बसलेला आहे. त्याचप्रमाणे आपण आता बघत आहोत खंडोबा महाराज पटांगण Nashik. तसेच आपल्याला या ठिकाणी खंडोबाचा रथ सजवलेला दिसतोय. थोड्या वेळाने यात्रेला सुरुवात होईल, अजून गर्दी व्हायला सुरुवात होईल. खंडोबा महाराज पटांगण Nashik. नमस्कार, Nashik Natureमध्ये आपले स्वागत आहे. मी कृष्ण नाईक. आज आपण champashashti निमित्त Nashik येथील खंडेराव महाराज पटांगण या ठिकाणी श्री खंडेरावाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आत्तापासूनच भक्तगणांच्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. तसेच या ठिकाणी श्री खंडेरायाचा मानाचा रथ आपल्याला पाठीमागे दिसत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय.
आता थोड्या वेळाने यात्रेला अजून प्रारंभ झालेला नाही. आता फक्त भक्तगण दर्शन घेण्यासाठी येत आहे. या ठिकाणी वाघ्या मुरळी व इतर भजनी मंडळी सुद्धा आपल्याला दिसतील. बघूया आपण पुढे. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद.